कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नितीन भाऊ पवार यांना मी विनंती करतो, आपण अध्यक्ष मनोगत व्यक्त करावं. त्यानंतर दादा आपलं मनोगत व्यक्त करतील.
आई सप्तशृंगी मातेच्या पावन झालेल्या या भूमीत माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, मी माझ्या मतदारसंघात मनापासून स्वागत करतो. कळवण एज्युकेशन सोसायटीच्या दृष्टीने असलेल्या या संचालकांनी घेतलेल्या कष्टामुळे आणि त्यागामुळेच आज शिक्षण क्षेत्रामध्ये कळवण एज्युकेशन सोसायटी आणि RKM माध्यमिक व उच्च माध्यमिक नाव लौकिक सर्व दूर पोचलं आहे. गेल्या 75 वर्ष संस्थेने केलेली वाटचाल आणि शैक्षणिक प्रगतीचा आलेख पुढील काळात देखील उंचवत राहील असं मला विश्वासाने या संस्थेच्या कामकाजासाठी माझे सर्व सहकार्य राहील. दादांना साधारण एक तास थोडा उशीर झाल्यामुळे बाकीच्यांचे आम्ही भाषणं आटोपते घेतले, कारण की दादांना पुढे रायगडला जायचं आहे. दादा, निश्चितच ही जी शैक्षणिक संस्था आहे, कैलासवासी दादासाहेबांचं याच्यात मोठं योगदान आहे. 84मध्ये, 82 का 84मध्ये दादासाहेब राज्यमंत्री असताना एका दिवसात ह्या संस्थेला कॉलेज मंजूर करून दिलं होतं, बरोबर आहे ना? तर ते कॉलेज मंजूर करताना निश्चितच काही अडचणी आल्या नव्हत्या, पण निश्चितच आता या संस्थेची ही काही जुनी इमारत आहे, तिचं नवीन इमारत करण्याचं बऱ्याच दिवसापासून या सर्व संचालक मंडळाचं विश्वस्तांचं चालू होतं. ह्या संस्थेमध्ये सर्व स्तरातील सर्वच समाजाचे संचालक मंडळ आहेत आणि होऊनही गेलेत. अल्पसंख्याक असतील, OBC असतील, सर्वच मंडळींना या संस्थेमध्ये स्थान देण्यात आलं आहे. ह्या संस्थेमध्ये विविध विद्यार्थी चांगल्या पद्धतीने काही MPSC through तहसीलदार, काही नायब तहसीलदार विविध पदावर किंवा काही IRS झाली आहेत विद्यार्थी, IFSमध्ये पण बरेचसे विद्यार्थी इथले पास झाले आहेत. दादा, ह्या संस्थेला जसं माझ्या वडिलांनी सहकार्य केलं त्याच परीने मी माझ्या परीने जेवढं सहकार्य करता येईल ते निश्चित इथं तुम्हाला मी तुमच्या साक्षीने मी त्यांना आश्वासित करतो. अधिक काही वेळ घेणार नाही, बरेचसे पाहुणे मंडळी आले, दादांना पुढे जायचं असल्यामुळे मी काही अधिक वेळ घेणार नाही, कारण की दादांना थोडा वेळ द्यायचा आहे. निश्चितच दादा, आमच्याकडे आता एवढ्यात 15-20 दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, त्याबद्दल शेतकऱ्यांचं आमच्याकडे कांदा हा मोठा नगदी पीक असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, तर आम्ही आपल्याला निवेदन देणारच आहोत, त्यासाठी आपण विशेष लक्ष घालावं. आणि सुरगाणा तालुका हा माझा आकांक्षित तालुका असल्यामुळे त्याकडे आपण जरा विशेष लक्ष द्यावं, एवढीच माझी तुम्हाला विनंती राहील. अधिक काही वेळ घेणार नाही. संस्थेच्या वतीने माझा जो काही सत्कार केला त्याबद्दल मी या संस्थेचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आदरणीय दादांना विनंती करतो, आपण मनोगत व्यक्त करावं.
अरे काढा रे, माझे कागद कुठे ठेवणार, काढा ते.